बदलापुरात अतिक्रमण कारवाई करण्यात धडाका लावणाऱ्या मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना रात्रीच्या वेळेत बदलापूर पश्चिम बाजारपेठ काबीज करणारे हे परप्रांतीय फेरीवाले दिसत नाहीत का? मनसे महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर प्रशासनाच्या विरोधात आक्रमक. फक्त मराठी माणसांवर अन्याय करायचा आणि या परप्रांतीय फेरीवाल्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचे अधिकारी भ्रष्ट अधिकारी आहेत. पश्चिमेकडील बाजारपेठेत रात्रीच्या वेळेत सर्रासपणे फुटपाथ आणि रस्ता काबीज करून वाहतूक कोंडी करणाऱ्या या फेरीवाल्यांवर कारवाई झाली नाहीच तर मनसे रस्त्यावर उतरून या फेरीवाल्यांच्या गाड्या फोडणार.
नमस्कार, मी संगीता चेंदवणकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला शहर अध्यक्ष बदलापूर. आपण बघत असाल की हे जे फेरीवाले आहेत, ह्या ज्या हातगाड्या आहेत, या हातगाड्यांचं काय करणार आहे प्रशासन? ते यांच्यावर कारवाई करणार नाहीये का? त्यांचं काय करणार? केवळ आणि केवळ मराठी माणसाला त्रास या प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळे लवकरच मनसेतर्फे आम्ही सन्माननीय मुख्याधिकारी आहेत त्यांचे आभार मानणार आहोत की त्यांनी जे काही काम केलं ना ते खूप छान काम केलं. म्हणजे केवळ मराठी माणसाला त्रास दिला. आणि आता हे जे फेरीवाले आहेत हे फेरीवाले बाहेरून आलेले आहेत, मग हा काय प्रकार आहे? तर रात्रीच्या वेळेला पण नगरपालिका त्यांनी चालू ठेवावी मला तर वाटतं, जेणेकरून ते कर्मचारी त्यांचे जे आहेत ना ते कर्मचारी हे सगळ्या हातगाड्या पण नाही तर आम्ही लवकरच या हातगाड्या तोडकाम आम्ही लवकरच हातात घेणार.
हा.
विचार ना आधार कार्ड
हा.
बघितलं ना, या गाड्या लावतात हे लोक, आपल्या लोकांच्या गाड्या तोडलेत आणि यांच्यावर कारवाई कोण करणार? यांना कोण आहे? यांच्या मागे कोण आहे? या हातगाड्या कुठून येतात? ह्याची चौकशी व्हायला नको का? हे का
कुठला आहे?
कुठून आला तू? मराठी येतं? नाही येत का? नाही येत? हा माणूस उत्तर प्रदेशवरून आलाय आणि आपल्या लोकांच्या गाड्या या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून तोडल्या. माझं आव्हान आहे यांना की ह्या हातगाड्या पण आहेत ना, तुम्ही तोडा. ही तोडगायची कारवाई जर लवकरात लवकर हातात नाही घेतली तर नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून या हातगाड्या तोडेल येत्या चार दिवसात.
ये घर पे है, घर पे है.
मोबाईल मोबाईल दिखा, मोबाईल में रहेगा ना?
नहीं, छोटा मोबाईल, छोटा मोबाईल.
ठीक है, फोन लगा के मांग, बोल बोल जाने के लिए बोल. किधर से आए? बदलापूर से आहे. तुला मराठी येतं का? मराठी येतं नाही येत. हे बघा, त्यांना मराठी येत नाही. पकडू तुझं आधार कार्ड. आमच्या लोकांच्या हातगाड्या तोडणार आणि ह्यांना बघा खुलेआम. हा, यांचा कोण आहे बाप मागे?
डेपो के पास.
पैसे लगाने का नहीं है इधर गाड़ी, तो सब गाड़ी तोड़ डालेगी इधर आके.
हॅलो हॅलो,
पैसे लागतात, कळत नाही का तुला?
काय जाऊ दे.
जा रहा है.
काय जाऊ द्या हो. आपल्या लोकांच्या, तुम्ही कोण? तुम्ही मराठी आहे ना?
हो मग
मग का बाजू घ्यायची यांची? आपल्या लोकांच्या गाड्या तोडल्यात माहितीये का? मराठी बायकांच्या हातगाड्या तोडल्या. ह्या भोसडी त्यांना कोण, ह्यांना कोण आहे का? आपल्या लोकांच्या गाड्या टपऱ्या तोडल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी. हा, हे चुकीचं आहे. आता बघा, हा उत्तर प्रदेशवरून आलाय.
बरोबर बोलतोय.
हा, मला सांगा, हे चुकीचं आहे की नाही?
मी काय बोललो नाही.
हे जाऊ द्या, आपल्याला कळवळा येतो दादा. आपण ना मराठी माणूस आहे ना, त्याला फार लगेच कळवळा येतो.
आपल्याला कळला कळवळ येते लोक.
हा, ह्याला बघा, ह्याला आधार कार्ड मागतोय, त्याला देता येत नाही. बघा, अजून तो शोधतोय, ह्याला मराठी येत नाही. हे काय आहे? आणि यांच्या गाड्या कुठे बघा, आता बघा असे पळाले.
आपलं कुठे पाहिजे आप...
कल से लगाने का नाही, मैं तोड डाल सब. एकूण एक हातगाडी तोडून टाकेन मी. एकाकडे आधार कार्ड नाहीये, सगळे बाहेरचे बांगलादेशीवरून आले. बघा, हा उत्तर प्रदेशवाला आहे आणि आपले लोक मजा घेतात.
बरोबर बोलतात ते बघा.
हो, आपल्या लोकांच्या गाड्या तोडल्या, टपऱ्या तोडल्या. तो पोरगा दुपारचा व्हिडिओ बघा तुम्ही, मराठी पोरगा कसा रडतोय. आणि ह्यांना कोण आहे? ह्यांना कोण रात्री बघणार आहे ते सांगा मला. आपल्या पोरी रात्रीच्या फिरू नाही शकत दादा इथून. इतके घाणेरड्या नजरेने, वसवसऱ्या नजरेने बघतात ही लोक.
बरोबर आहे ताई, तुमचं शंभर टक्के राईट.
ए, कल से लगाने का, तोड डालेगी गाडी. चल निघल. आता रात्रीची मोहीम हातात घ्यावी लागेल मला वाटतं.
ताई बोलतात ते राईट आहे.
फार तिथपर्यंत लावतात, तिथपर्यंत. कोई पूछने वाला नहीं है लोग को. लेडीज लोग रात को आती है ना जॉब करके.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.